अठरा मे शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. पुणे मान्सूनची वेळेत वर्दी, केरळात एकतीस मार्च दाखल होण्याचे संकेत. सिंधुदुर्गनगरी. जांभळाच्या उत्पादनात घट, प्रति किलो दोनशे पन्नास रुपये दरामुळे सिंधुदुर्गात उत्पादकांना किंचित दिलासा. रत्नागिरी. कोकणात मागणीमुळे सुक्या मासळीचे दर वधारले. जिल्हा सातारा. कराड बाजार समितीत गुळाला सहा हजार आठशे रुपये दर. सौद्यामध्ये चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल विक्री, सरासरी भाव चार हजार शंभर रुपये. नवी दिल्ली. पहिल्या चार टप्प्यात सहासष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के मतदान. अकोला. खरीपासाठी महाबीजेचे साडेतीन लाख क्विंटल बियाणे पुरवठा सुरू, सोयाबीनमध्ये अधिक वाटा, दर कमी. पुणे. नैसर्गिक शेतीसाठी शेतकऱ्यांवर सक्ती नाही, केंद्र सरकारने दिला निर्वाळा, नैसर्गिक शेतांसाठी स्वतंत्र. अमरावती. बियाणे कंपन्यांच्या बनवाबनवीने कृषी विक्री त्रस्त, आगाऊ बुकिंगनंतरही बियाणांचा कमी पुरवठा, दुहेरी नुकसान. सोलापूर. सर्व्हर डाऊनमुळे सातबारा उतारा मिळत नसल्याचे मनसापचे. पुणे. वादळी पावसाचा इशारा कायम. पुणे. आरटीईची अर्ज नोंदणी सुरू. पुणे. शनिवारपासून लँडस्केप प्लॅनिंग डिझायनिंग ऑनलाईन प्रशिक्षण, नावनोंदणीस उत्स्फूर्त प्रतिसाद, थोड्या जागा शिल्लक. नगर. वादळी वाऱ्यांपासून सुरक्षितता बाळगण्याचे प्रशासनाचे आवाहन. नगर जिल्ह्यात तीन चार दिवसात पावसाची शक्यता. नगर. पारनेरला कांद्याची आवक वाढली, दोन हजार दोनशे रुपयांपर्यंत मिळाला दर. नगर. विजेचा धक्का लागूनही नऊ म्हशींचा मृत्यू. सातारा. चारा डेपो छावणीचे दोन प्रस्ताव शासनाकडे. जिल्हा यवतमाळ. चाऱ्यांअभावी जनावरे जगवण्याचे आव्हान, पावसाने कडाब्यासह चारा पिकांचे नुकसान.
अकोला. पंदेकृवच्या तेलबिया संशोधन केंद्राला पुरस्कार. छत्रपती संभाजीनगर. मराठवाड्यात नऊ हजार हेक्टरनी पिकांना फटका, नुकसानीचे एकोपाठोपाठ दणके, वेळेत पंचनाम्यांची आवश्यकता. सांगली. लाखोंच्या दुष्काळ निधीवर तासगावात लिपींचा डल्ला. जिल्हा बँकेच्या तासगाव मार्केट यार्ड शाखेत उपहार.